शब्द होता की मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी. एक तासाच्या आत जरांगे यांनी सांगितलं की पात्र शब्द काढून आणा आणि दुसरा GR काढा. त्यावेळी मंत्री तिथेच बसले आणि दुसरा GR आला, पात्र शब्द निघाला.
तुला काय घेणं आहे? तुला आम्ही विचारलं का एक माळी गेलता बाकीचे माळी कसं काय गेले? आम्ही तुला विचारलं का माळ्याची जात घातल्यावर माळ्याचा व्यवसाय शेती आहे, बागायती करतो म्हणून बागायती असणारा मुस्लिम समाजाचा बागवान आरक्षणात घातला. आम्ही विचारलं का तुला कमून घातला? तुला विचारलं का? त्याच्यानंतर किती किती जाती घातल्या आम्हाला सगळं माहिती आहे. तुला घेणं काय? आम्ही तुमच्या GR बद्दल कधी बोललो का? तुम्हाला आरक्षण कसं दिलं मंडल कमिशननं त्याच्यावर बोललोत का? चॅलेंज केलं का? मग तू कोण? सरकार आणि आम्ही बघू ना. तू कोण? तुला कोण गिनीत? तू कोण लागून गेला? तो सरकारचा नाश केला आणि ओबीसी मराठ्याचा नाश केला सगळा. याचे दुष्परिणाम तुला लय वाईट भोगावं लागणार आहे, लय वाईट भोगावं लागणार आहे. पोटच दुखत त्याचं नुसतं. आता त्या बंजारा समाजाच्या नोंदी निघाल्या, मिळून दे ना गरीबाला. हा? का ढुंगण दुखतं का त्या गरीबाचा? नाही का चांगलं हो? कवर ऊस तोडायला त्याला म्हणे मारता त्यांचे लेकरं, मेले त्यांच्या आईबापाचे कंबरड बसलेत पुरे ऊस तोडू तोडू आणि लोकांचे कामं करू करू. त्यांना नाही वाटत त्यांचे लेकरं अधिकारी व्हावा? कधी विरोधच. मायक्रो ओबीसी वाटोळं करून टाकलं सगळं. मायक्रो ओबीसीचं आरक्षण यांनी खाल्लं.